नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा इयत्ता तिसरी विषय गणित गणिताच्या पेपरामधील काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया आपण. सुरुवात करायच्या आधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न आपल्याला पहिल्या प्रश्नासाठी काही सूचना दिलेल्या आहेत. आकृतीबंधातील प्रश्नचिन्हाच्या जागीचा पर्याय निवडायचा आहे. बघा इथे आपल्याला एक पहिली आकृती दिली आहे. या आकृतीला किती बाजू आहेत तर बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. या आकृतीला किती बाजू आहेत तर या आकृतीला आठ बाजू आहेत. पुढची आकृती बघा एक दोन तीन चार पाच सहा सात, या आकृतीला सात बाजू आहेत. आणि पुढची आकृती बघा एक दोन तीन चार पाच सहा, या आकृतीला सहा बाजू आहेत. आणि ते बघा एक दोन तीन चार पाच. मग आता आपल्याला लक्षात येते निरीक्षणावरून की प्रत्येक पुढची जी आकृती आहे तिचे एक एक बाजू कमी कमी होत जाईल. बघा इथे आठ होत्या बाजू, इथे सात आहेत, सहा आहेत, पाच आहेत. आता इथल्या आकृतीला चारच बाजू असतील, मग चार बाजू असणारी कोणती आकृती आहे तर पर्याय क्रमांक चार मधला चौकोन किंवा चौरस. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. बघा इथे शहाण्णव, बहात्तर, साठ आणि चोपन्न. आता या जर प्रश्नामध्ये आपण बारकाईने निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येते. बघा आपण इथे फरक बघूया, शहाण्णव आणि बहात्तर पर्यंत कितीचा फरक आहे तर इथे चोवीसचा फरक आहे. बघा शहाण्णव मधून चोवीस कमी केले तर बहात्तर येतात आणि बहात्तर ते साठ मध्ये कितीचा फरक आहे तर इथे बाराचा फरक आहे. म्हणजे बहात्तर मधून बारा वजा केले तर किती येतात साठ येतात. आणि साठ ते चोपन्न मध्ये जर आपण फरक केला, निरीक्षण केलं तर इथे कितीचा फरक जाणवतोय आपल्याला सहाचा फरक जाणवतोय. आता बघा इथे आपल्या फरकाकडे जर आपण नीट लक्ष दिलं तर आपल्या लक्षात येते चोवीसच्या निम्मे बारा, बाराच्या निम्मे सहा आणि सहाच्या निम्मे तीन. मग चोपन्न मधून जर आपण तीन वजा केले तर किती येते इथे संख्या, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येतो तर एक्कावन्न. मग इथे पर्याय क्रमांक एक मध्ये एक्कावन्न ही संख्या आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एक्कावन्न. पुढचा प्रश्न बघूया. पाच हजार पन्नास हजार आठशे शहात्तरचे वाचन पर्यायातून निवडा. मग इथे एककाचं घर, दशक, शतक, हजार आणि हे दश हजार, हे दोन्ही काय पन्नास हजार आठशे शहात्तर. बघा इथे पन्नास हजार आठशे शहात्तर. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. दोन आणि पाच हे दोन्ही अंक वापरून तीन अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतात. आता दोन आणि पाच हे अंक वापरून बघूया आपण कोणकोणत्या संख्या तयार होतात. तर बघा इथे आपल्याला हे दोनच अंक वापरायचे आहेत, पण आपल्याला किती अंकी संख्या तयार करायची आहे तर तीन अंकी संख्या तयार करायची आहेत. मग किती संख्या तयार होतात तर बघा, पहिल्यांदा इथे मी दोन वापरते आणि इथे मी लिहिते बघा बघा दोन आणि इथे मी डबल पाच लिहिते, म्हणजे दोनशे पंचावन्न हा एक अंक तयार झाला. आणि दुसरी संख्या लिहिताना मी काय करते, पहिल्यांदा पाच घेते आणि डबल दोन घेते, म्हणजे पाचशे बावीस ही एक संख्या तयार झाली. आता बघा मी काय करते, एक आड एक संख्या घेते, दोन पाच दोन तीन अंकी दोनशे बावन्न ही एक संख्या तयार झाली. आता मी पाचचं पण तसंच करते, बघा इथे पाच दोन पाच म्हणजे पाचशे पंचवीस ही एक संख्या झाली. आता आता मी डबल दोन पहिल्यांदा घेते, बघा डबल दोन पहिल्यांदा घेते आणि पाच मी नंतर घेते, म्हणजे दोनशे पंचवीस. बघा इथे कुठे झाले का दोनशे पंचवीस नाही झालेली आहे. त्याच पद्धतीने मी पाचचं पण करते, बघा इथे मी पाच डबल वेळा घेते आणि दोन सिंगल वेळा घेते, म्हणजे पाचशे बावन्न ही एक संख्या तयार झाली. मग बघा बरं यातला कोणताच अंक डबल आलेला आहे का, नाही आला आहे. मग अशा किती संख्या तयार झाल्या तर एक दोन तीन चार पाच सहा. मग किती संख्या तयार होतील, जास्तीत जास्त सहा संख्या तयार होतील. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, सतरा अधिक एकशे सात अधिक तीन हजार पाचशे चाळीस बरोबर किती. आता बघा यांची आपण इथे बेरीज करूया, एकाखाली एक संख्या घ्यायच्यात. बघा इथे मी लिहिते हे सतरा अधिक एकशे सात आहेत. बघा या पद्धतीने एककाखाली एकच, दशकाखाली दशक आणि शतकाखाली शतकच. आता तीन हजार पाचशे चाळीस, बघा इथे तीन पुढे लिहावं लागतंय कारण हजाराचं घर आहे ते तीन हजार पाचशे चाळीस आहे. या पद्धतीने आपण एकाखाली एक लिहून घेतो, त्यांची बेरीज करूया. सात आणि सात चौदा, चौदा आणि शून्य चौदाच, हजाराला एक, चार पाच आणि हा एक सहा, किती आले इथे बेरीज सहा, पाच आणि एक सहा आणि हे तीनाशे तीन. मग आपली बेरीज किती आली याची तर तीन हजार सहाशे चौसष्ट. मग बघा बरं इथे तीन हजार सहाशे चौसष्ट कुठे आहे तर पर्याय क्रमांक दोनमध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, पासष्टमध्ये किती मिळवल्यास बेरजेला आठने पूर्ण भाग जाईल. आता बघा आपण जर पासष्टमध्ये तीन मिळवले तर आपले उत्तर किती येते अडुसष्ट. मग आठच्या पाड्यामध्ये अडुसष्ट आहेत का नाही, आठ आठी चौसष्ट आणि आठ नवे बहात्तर, मग अडुसष्ट आहेत का तर नाही आहेत. या पासष्टमध्ये आपण जर पाच मिळवले तर उत्तर बेरीज किती येते सत्तर. मग सातच्या आठच्या पाड्यामध्ये सत्तर आहेत का तर नाही आहेत. आता या पासष्टमध्ये आपण जर हे सात मिळवले तर उत्तर येतं बहात्तर. मग बघा बरं बहात्तरला आठने भाग जातो का, आठ नव्वे बहात्तर, बहात्तरमधून बहात्तर गेले बाकी आले शून्य. म्हणजे कोणती संख्या मिळवल्यावर तर बहात्तरमध्ये सॉरी पासष्टमध्ये सात मिळवल्यावर बहात्तर होतात, म्हणून मग त्या संख्येला पूर्ण भाग जातो. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सात. पुढचा प्रश्न बघूया आपण. मग इथे आपल्याला काही आकृत्या दिलेल्या आहेत. आता इथे आपल्याला अपूर्णांक दिलेले आहेत, आकृती काढून दाखवलेली आहे. इथे बघा एकूण भाग किती आहेत, एक दोन तीन चार. म्हणजे बघा इथे मी इथे मांडते ते एकूण भाग आहे चार, त्याच्यापैकी किती भाग रंगवले, दोन भाग रंगवलेत, आपण लिहिले दोन, बरोबर. आता इथे पण बघा एक दोन तीन चार, एकूण भाग आहे चार, त्याच्यापैकी दोन भाग रंगवले म्हणजे अर्धा भाग रंगवलाय, बरोबर आहे. अधिक अधिक एक दोन तीन चार, एकूण भाग आहे चार आणि त्याच्यापैकी एकच भाग रंगवलाय असं. आता बघा दोन आणि दोन यांची बेरीज करूया, छेद समान आहे म्हणून आपण त्यांची बेरीज करून घेऊया. बघा दोन आणि दोन किती होतात हे चार आणि हे खाली चार. आता बघा या चार एक्के चार, एक छेद एक म्हणजेच काय हे एक पूर्ण, बघा हा अर्धा आणि हा अर्धा पूर्ण एक भाग झालेला आहे आणि हा पाव भाग, पाव भाग आहे तसं ठेवूया आपण एक छेद चार. म्हणजे मग इथे या आकृतीचं जर पूर्ण भागांची आपण बेरीज केली तर भाग किती होतो एक पूर्णांक एक छेद चार. बघा इथे पर्याय क्रमांक चार मध्ये आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया आपण. पाच किलोग्रॅम पंच्याहत्तर ग्रॅम अधिक दोन किलोग्रॅम दोनशे ग्रॅम बरोबर किती ग्रॅम. बघा इथे मी या पद्धतीने लिहून घेते, पाच किलोग्रॅम आहे आणि वर पंच्याहत्तर ग्रॅम आहे. बघा इथे मी लिहिते पाच किलोग्रॅम आणि हे पंच्याहत्तर ग्रॅम आहेत, इथे लिहून घेते. अधिक काय करायचं आपल्याला दोन किलोग्रॅम दोनशे ग्रॅम. बघा किलोग्रॅमचे इथे दोन किलो लिहिते आणि इथे दोनशे ग्रॅम आहे. आता हे दोनशे ग्रॅम आहे आणि हे पंच्याहत्तर ग्रॅम आहे, म्हणजे इथे काहीच संख्या नाही, म्हणून इथे आपण काय करायचं शून्य लिहायचं. यांची बेरीज करून घेऊया आपण. सात अधिक सॉरी पाच अधिक शून्य पाच, सात अधिक शून्य सात, शून्य अधिक दोन दोन, पॉईंटच्या खाली पॉईंट, पाच आणि दोन सात, मग उत्तर किती आलं सात हजार दोनशे पंच्याहत्तर. मग इथे सात हजार दोनशे पंच्याहत्तर कुठे आहे पर्याय क्रमांक दोनमध्ये. बघा यापुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.